कवितेचं नाव आहे कधी कधी. तिच्या वाचून तसं माझं काहीच अडत नाही. तिच्या वाचून तसं माझं काहीच अडत नाही, पण कधी कधी वाटतं की एखादं स्वप्न जर खरं झालं असतं आणि तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं. तिच्या वाचून तसं माझं काहीच अडत नाही, पण कधी कधी वाटतं की एखादं स्वप्न जर खरं झालं असतं आणि तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं. तिच्यासाठी मी कालही झुरत होतो, तिच्यासाठी मी आजही झुरतो आहे. तिच्यासाठी मी कालही झुरत होतो, तिच्यासाठी मी आजही झुरतो आहे. अश्रूंबरोबर ती वाहत जाते आणि स्वप्नांमध्ये मी एकटाच उरतो आहे. तिच्यासाठी मी कालही झुरत होतो, तिच्यासाठी मी आजही झुरतो आहे. अश्रूंबरोबर ती वाहत जाते आणि स्वप्नांमध्ये मी एकटाच उरतो आहे. कधी कधी वाटतं की ते सारे अश्रू साठवायला हवे होते. कधी कधी वाटतं की ते सारे अश्रू साठवायला हवे होते, स्वप्नांना बुडवायला एखादं तळं झालं असतं. आणि कधी कधी वाटतं की तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं. तिचं आणि माझं असं कोणतं नातं आहे? तिचं आणि माझं असं कोणतं नातं आहे की अव्यक्त भावनांना शब्दही मिळत नाही. तिचं आणि माझं असं कोणतं नातं आहे की अव्यक्त भावनांना शब्दही मिळत नाहीत. शब्दही नकळत अनोळखी होऊन जातो आणि शब्दाला शब्दही कळत नाही. तिचं आणि माझं असं कोणतं नातं आहे की अव्यक्त भावनांना शब्दही मिळत नाहीत, शब्दही नकळत अनोळखी होऊन जातो आणि शब्दाला शब्दही कळत नाही. कधी कधी वाटतं की आपण तिला स्वप्नांमध्येच बघायला हवं होतं. कधी कधी वाटतं की आपण तिला स्वप्नांमध्येच बघायला हवं होतं. कधी कधी वाटतं की आपण स्वप्नांमध्येच जगायला हवं होतं. कधी कधी वाटतं की आपण तिला स्वप्नांमध्येच बघायला हवं होतं आणि कधी कधी वाटतं की आपण स्वप्नांमध्येच जगायला हवं होतं. पण स्वप्न कधीच खरी होत नसतात. पण स्वप्न कधीच खरी होत नसतात. तरीही कधी कधी वाटतं की एखादं स्वप्न जर खरं झालं असतं आणि तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं.